नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 1 ऑगस्टपासून पैशांशी संबंधित हे 5 नियम बदलणार, तुमच्या खिशावर थेट परिणाम. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीपासून तुमच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित काही पैशांचे नियम बदलणार आहेत. दरवर्षीप्रमाणे यावेळीही नवीन महिन्याच्या पहिल्या तारखेपासून अनेक आर्थिक नियम बदलणार आहेत. याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होणार आहे. त्यामुळे 1 ऑगस्टपासून कोणते नियम बदलणार आणि कोणते नाहीत हे जाणून घेणे अत्यावश्यक आहे. कोणते बदल होतील आणि त्यांचा लोकांच्या खिशावर काय परिणाम होईल हे जाणून घेऊया. UPI वापरकर्त्यांसाठी नवीन प्रणाली. तुम्ही दररोज UPIद्वारे पेमेंट करत असाल किंवा दिवसातून अनेक वेळा तुमचा बॅलन्स तपासत असाल तर आता तुम्हाला ही सवय थोडी बदलावी लागेल. आता तुम्ही एकाच UPI ॲपवरून दिवसातून 50 पेक्षा जास्त वेळा बॅलन्स तपासू शकणार नाही. मोबाईल नंबरशी लिंक केलेले बँक तपशील फक्त 25 वेळा पाहता येतात. तसेच स्वयंचलित पेमेंट जसे की नेटफ्लिक्स सबस्क्रिप्शन, SIP इत्यादी आता फक्त 3 वेळेच्या स्टॉलमध्ये प्रक्रिया केली जातील. सकाळी 10 वाजण्यापूर्वी, दुपारी 1 ते 5च्या दरम्यान, रात्री 9:30 नंतर. यामुळे UPI नेटवर्कवरील भार कमी होईल आणि अयशस्वी व्यवहाराची समस्या कमी होईल. SBI credit card. तुमच्याकडे SBIचे इलाइट किंवा प्राईम प्रो ब्रँडेड कार्ड असेल तर एक मोठा बदल तुमच्यासाठी वाट पाहत आहे. 11 ऑगस्टपासून विमान अपघात विम्याचा लाभ बंद होतील. पूर्वी या कार्ड्समध्ये 50 ते 1 कोटी रुपयापर्यंतचे कव्हर मिळत होते, परंतु आता ही सुविधा संपत आहे. हा बदल विशेषतः UCO bank, Allahabad bank आणि सेंट्रल बँकेशी जोडलेल्या कार्डांना लागू होईल. घरगुती गॅस सिलेंडर. LPG सिलेंडरच्या किमती दर महिन्याच्या पहिल्या तारखेला निश्चित केल्या जातात. जुलैमध्ये व्यावसायिक सिलेंडरचा दर 60 रुपयांनी कमी झाला होता, परंतु घरगुती सिलेंडरच्या दरात कोणताही बदल झाला नाही. 1 ऑगस्ट रोजी LPGच्या किमतीत कपात आणि वाढ दोन्ही शक्य आहे. त्यामुळे स्वयंपाकघराच्या बजेटमध्ये चढ उतार होऊ शकतात. CNG आणि PNG दर. तुम्ही CNG वाहन चालवत असाल किंवा घरी PNG वाहन वापरत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त आहे. एप्रिल 2025 पासून दर बदललेले नाहीत. गॅस कंपन्या 1 ऑगस्ट रोजी दरांचा आढावा घेतील, त्यात वाढ तसेच दिलासा देखील मिळू शकतो. EMI स्वस्त होणार. RBIची चलनविषयक धोरण बैठक 4 ते 6 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. रेपो दर कमी झाला तर गृहकर्ज, कार कर्ज आणि वैयक्तिक कर्जाचा EMI कमी होऊ शकतो. याचा अर्थ कर्ज घेणाऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळू शकेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.